श्री संत तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्याचा पुणे जिल्ह्यातील शेवटचा मुक्काम संपवून पालखी सोहळ्याने सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रवेश केला. पुणे जिल्ह्यातील सराटी या गावात पालखी सोहळ्याचा शेवटचा मुक्काम असतो. दिनांक 1 जुलै रोजी पालखी सोहळ्याने सोलापूर जिल्ह्यातील अकलूज शहरामध्ये प्रवेश केला. तत्पूर्वी नीरा नदीमध्ये पादुका स्नान उरकून मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये पालखी सोहळ्याचं आगमन अकलूज शहरामध्ये झाले. यावेळी ठिकठिकाणी स्वागत कमानी आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रमाद्वारे पालखी सोहळ्याचे स्वागत करण्यात आले. विविध संस्थांकडून आणि व्यक्तिगत विठ्ठल भक्तांनी पालखी सोहळ्याचे मोठ्या आनंदात आणि भक्तिमय वातावरणामध्ये स्वागत केले. त्याचप्रमाणे राज्यभरातून आलेल्या लाखो विठ्ठल भक्तांनी सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रवेश करताच त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद ओसंडून वाहताना दिसत होता. विठ्ठलाच्या ओढीने त्यांच्या पावलांची गती वाढलेली दिसत होती. त्याचप्रमाणे अकलूजमध्ये आल्यानंतर विविध संस्थांच्या वतीने अनेक मान्यवरांनी त्यांचे स्वागत मोठ्या भक्तिभावाने केले. त्यांना मिष्टान्नाचे भोजन देण्यात आले. अनेक ठिकाणी अल्पोपहार देण्यात आला. त्यांचे पिण्याच्या पाण्याची सोय, त्याचप्रमाणे जेवणाची सोयही करण्यात आली होती. विविध प्रकारचे जेवण अकलूजमधील नागरिकांच्या वतीने विठ्ठल भक्तांना देण्यात येऊन
अकलूज नगरीत सर्व विठ्ठल भक्तांचे सहर्ष सहर्ष स्वागत.
त्यांचे स्वागत करण्यात आले होते. अनेक ठिकाणी
माजी सहकार मंत्री आदरणीय लोकनेते प्रतापसिंह शंकररावजी मोहिते पाटील साहेब.
अकलूजकरांनी केलेली सेवा पाहून विठ्ठल भक्तांनी समाधान व्यक्त करण्यात आले होते. त्यात अकलूजमध्ये आणि एक बाब प्रकर्षाने जाणवली, ती म्हणजे एके ठिकाणी गांधी चौकामध्ये एके ठिकाणी हिंदू मुस्लिम ऐक्याचे दर्शन या निमित्ताने पाहावयास मिळाले. अकलूजमधील हे दृश्य आहे गांधी चौकातील. या ठिकाणी हिंदू आणि मुस्लिम बांधव एकोप्याने विठ्ठल भक्तांची सेवा करताना दिसत होते. त्यांना जेवणाचा आस्वाद देत होते. अकलूजमधील हिंदू मुस्लिम नागरिकांनी एकत्र येऊन केलेली सेवा पाहून अनेक विठ्ठल भक्तांनी समाधान व्यक्त केले. त्याचप्रमाणे आपल्या देशातील अखंडता, एकता अशीच कायम राहील अशी अपेक्षा व्यक्त केली.
अकलूजमधील नागरिकांनी केलेले सेवेचे अनेक वारकरी तोंड भरून कौतुक करत होते. ती सेवा पाहून अनेक जण गैवरले. त्याचप्रमाणे अकलूजमधील नागरिकांची ही सेवा आमच्या कायमस्वरूपी आठवणीत राहील असे मतही या निमित्ताने व्यक्त केले. या सेवेबरोबरच नागरिकांना किंवा त्यांच्या शारीरिक थकवा दूर करण्यासाठी यशवंतनगर ग्रामपंचायत येथे यशवंतनगरच्या हद्दीमध्ये मसाज सेंटर उभे करण्यात आले होते. आरोग्य विभागाच्या वतीने विविध औषधांची सोय यावेळी शासनाच्या वतीने करण्यात आली होती.
सुख करता, तू दुःख हरता, तू सुख करता, तू दुःख हरता, तूच करता. ओंकारा तू, तू अधिनायक, चिंतामणी तू सिद्धिविनायक, मंगलमूर्ती.